नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेचा प्रेक्षक प्रचंड मोठा आहे. या मालिकेत सध्या वेगवेगळे प्लॉट सुरू आहेत. त्यात जयंत आणि जान्हवी यांचाही एक प्लॉट आहे. मालिकेत जयंतच्या विचित्र वागण्याला काहीही सीमा नसल्याचं दाखवण्यात आले. जयंत संशयी तर आहे, सोबत तो खूप विक्षिप्त देखील वागतो. त्यामुळे त्याचा त्रास जान्हवीला होताना दिसतो. मात्र जान्हवी देखील प्रत्येक वेळी जयंतला माफ करून त्याच्यासोबत राहायला तयार होते. आता जयंतचं आणखीन एक सत्य जान्हवीसमोर उघड होणार आहे. जयंतने जान्हवीसाठी काही नियम बनवले आहेत, मात्र ते मोडून जेव्हा जान्हवी घराबाहेर निघते तेव्हा मात्र तो तिला शिक्षा करतो. जान्हवीला किंवा तिचे ज्या व्यक्तीबरोबर संवाद साधला आहे त्याला तो शिक्षा देताना दिसतो. जान्हवीवर लक्ष ठेवण्यासाठी जयंतने त्याच्या घरात CCTV कॅमेरे लावले आहेत. मात्र हे सत्य जान्हवीला ठाऊक नाही. नुकतंच लक्ष्मी निवास या मालिकेचा नवीन प्रोमो प्रदर्शित झाला आणि या जयंतचं हे सत्य जान्हवीसमोर येताना दाखवण्यात आले. या प्रोमोमध्ये दिसतंय की जयंत जान्हवीच्या घरी पोलीस आले आहेत. ते पाहून जयंत त्यांना विचारतो की काय झालं. त्यावेळी त्या चौकीदाराची पत्नी तेथे येते आणि ती म्हणते, माझा धनी इथं वॉचमनचं काम करतो, तुम्ही त्याला कुठं लपून ठेवलंय, माझा नवरा कुठे, बोला. त्याच दरम्यान जयंत त्याने त्या वॉचमनला कसे मारले होते हे आठवतं. त्या महिलेचं बोलणं ऐकून पोलीस म्हणतात, याच्या घरात CCTVमध्ये ते रेकॉर्ड झालं असेल, बाहेरच्या CCTVचं फुटेज चेक करूया. पण घरातील CCTV footage check करणं तितकंच गरजेचं आहे. घरच्या आतील CCTVचा उल्लेख ऐकता जान्हवीला धक्का बसतो. ती जयंतला त्याबद्दल विचारते. जयंत तिला मी तुला सगळं नीट सांगतो असं म्हणतो, पण जान्हवी त्याचा हात झटकते. तिच्या डोळ्यात त्याच्याविषयी अविश्वास दिसतो. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने जयंतच्या लपवलेल्या सत्याचा उलगडा जान्हवीसमोर होणार अशी कॅप्शन दिली आहे. मात्र या प्रोमोवर नेटकरी चांगले संतापले आहेत. त्यांनी या मालिकेची पुढची स्टोरी.